नमस्कार मंडळी, सोयावडीची भाजी तर तुम्ही फार वेळा खाल्ली असेल, पण आज आपण ज्या पद्धतीने बनवणार आहोत अगदी चमचमीत, तर अशी भाजी जर तुम्ही बनवला तर घरातले सगळेजण आवडीने खाणार आहेत. तर चला मग आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी पाणी गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि सोयावडी टाकून घ्यायचे आहेत. आता हे छान मिक्स करून आपल्याला 10 ते 15 मिनिटे भिजत ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता सोयावडी छान फुललेली आहे. आता आपल्याला यामधलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे. जर सोयावडीमध्ये जास्त वास येत असेल तर हा वास घालवण्यासाठी तुम्ही याला थंड पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेऊ शकता. तर इथं मी सगळं पाणी निथळून घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे आणि मिक्सरचं भांडं बंद चालू करत फक्त 2 मिनिटांसाठी आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता पूर्णपणे इथं सोयावडी आपली ही बारीक झालेली आहे. अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. आता यामध्ये कोणत्याही प्रकारचा वास नाही किंवा टेस्ट नाही. आता फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देण्यासाठी इथे मी मोठे 2 चमचे तेल वापरलेलं आहे. तुम्ही तेल कमी जास्त देखील करू शकता. यामध्ये आता खडे मसाले टाकून घेऊयात. खडे मसाल्यामध्ये जिरे, लवंग, दालचिनी, काळी मिरी, मोठी वेलची, हिरवी वेलची टाकून घ्यायचं आहे. त्याचसोबत 3 कांदे इथे मी अगदी बारीक चिरून टाकलेले आहेत. 1 चमचा बारीक चिरलेला लसूण, 1 चमचा बारीक चिरलेले आले टाकून मध्यम आचेवरती 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे लसूण आल्याची पेस्ट देखील वापरू शकता. आता यामध्ये 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि 2 टोमॅटोची प्युरी टाकून घेतलेली आहे. सोबतच 2 चमचे दही टाकून घ्यायचं आणि छान असं अगदी बारीक आचेवरती 3 ते 4 मिनिटे हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, पूर्णपणे मसाल्याला तेल सुटूसपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर झाकून मी मंद आचेवरती 5 मिनिटे शिजवून घेतलेला आहे. बघू शकता मस्त असा मसाला शिजलेला आहे, पूर्णपणे तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक करून घेतलेली सोयावडी टाकून घेऊयात आणि गॅसची फ्लेम पूर्णपणे बारीक ठेवायची आहे. आता हे टाकून घेतल्यानंतर पूर्णपणे आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला इथं याचं पूर्णपणे
कलर बदललेला दिसेल. तर आपण हे पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर जवळजवळ इथं मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही. गॅसची फ्लेम अजूनही मंद ठेवायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण 1 चमचा कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. तर कसुरी मेथी मी थोडीशी आधी भाजून घेतलेली होती आणि त्यानंतर ती हाताने बारीक करून घ्यायची आहे, म्हणजे अगदी याची व्यवस्थित अशी पावडर बनते. तर इथं मी 1 चमचा कसुरी मेथी टाकून घेत आहे. सोबतच थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा लांब लांब चिरून टाकायची आहे, म्हणजे चव अजून छान लागते. आणि इथे मी अजून चटपटीत बनवण्यासाठी 1 चमचा बटर टाकून घेत आहे. ऑप्शनल आहे, बटर नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता हे झाकून आपण मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटे छान शिजवून घेऊयात. तर 3 ते 4 मिनिटांनंतर बघू शकता मस्त अशी चमचमीत सोयाबीनची भाजी बनून तयार झालेली आहे. तुम्ही याला सोयाबीनचा खिमा देखील म्हणू शकता. पावसोबत, भाकरीसोबत, ब्रेडसोबत, चपातीसोबत.
सगळ्यांसोबत खाऊ शकता. नक्कीच ट्राय करून पहा, अगदी चमचमीत बनते. जे न खातात ते सुद्धा आवडीने खातात. तर रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तसेच सोयाबीनच्या आणखीन रेसिपी माझ्या चॅनलवरती अपलोड आहेत, त्या देखील नक्की पहा.